देशी पिस्टल कमरेला खोचून फिरणाऱ्या एका तरुणाला एलसीबी पथकाने ताब्यात घेत त्याच्याजवळून पिस्टलसह दोन जिवंत काडतुसं जप्त केले. ही कारवाई आर्णी शहरातील नागपूर-तुळजापूर मार्गावर असलेल्या बैल बाजार परिसरात करण्यात आली. अयाजुद्दीन काझी शमशुद्दीन काझी (वय 20, रा. काळी दौलत, ता. महागाव) असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. आर्णी शहरातील अयाजुद्दीन काझी शमशुद्दीन काझी हा एखादा गुन्हा करण्याच्या उद्देशाने कमरेला देशी पिस्टल खोचून फिरत होता. याबाबतची गोपनीय माहिती एलसीबी पथकाला मिळाली. त्यावरून पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी आर्णी गाठून अयाजुद्दीन काझी शमशुद्दीन काझी याची शोधमोहीम राबविली. अशात तो नागपूर-तुळजापूर मार्गावर असलेल्या बैल बाजार परिसरात आढळून आला. दरम्यान अधिकाऱ्यांनी त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला देशी पिस्टल आढळून आली. पोलिसांनी देशी पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसं जप्त केले असून आर्णी पोलीस ठाण्यात त्याच्याविरोधात गुन्हे नोंद केले. ही कारवाई पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वनारे, पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, पोलीस अंमलदार योगेश गटलेवार, प्रशांत हेडाऊ, विनोद राठोड, बबलू चव्हाण, मिथुन जाधव, किशोर झेंडेकर, अमित झेंडेकर, आकाश सहारे, योगेश टेकाम, जितेंद्र चौधरी यांनी पार पाडली.